नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर मनोहर कथाप्रेमी. बाहेर वातावरण हे खूप बदललं आहे, आजार वाढत आहे, त्यामुळे आपली सर्वांची, लहानांची, सगळ्यांची काळजी घ्या आणि स्वस्थ रहा, हॅपी रहा. सुरुवात करूया आपल्या कथेपासून. मनाविरुद्ध झालेले लग्न भाग 53. हे वहिनी, चल तू आणि मी हो जाय, क्या कहती है? सुजा म्हणाली. मला येत नाही. तुझं तूच जिंकणार. I know. त्यापेक्षा तुम्ही खेळा आणि मी बघते. ती चेहरा पाडून म्हणाली. कुठलीही गोष्ट येत नाही असं म्हणायचं, असं नाही म्हणायचं. ती शिकायचे प्रयत्न करायचा. या जगात सगळं काही शक्य आहे. प्रयत्न आणि सरावाने नक्की जमतं. चल ये, मी शिकवतो. राज तिच्या हातात हात घेत म्हणाला. तसं तिने पदर खोचला आणि तयार झाली. त्याने पतंग हवेत सोडला आणि तिच्याजवळ आला. ती नुकतीच वाटेल तशी दोरी उडवत होती. खूप वेळा जमलं नाही. शेवटी त्याने तिला मागून तिच्या हातात हात ठेवून समजावून सांगू लागला. पण बाईसाहेब एकदम गारठल्या आणि स्तब्ध झाल्या. एवढ्या उन्हात ते पण तिचं लक्ष हवेतल्या पतंगाकडे कमी आणि तिच्या पतंगाकडे जास्त होतं, म्हणजेच राजकडे. राज आपल्या दोन्हीकडे न बघता हवेतल्या पतंगाकडे जास्त लक्ष देत होता. डफर, एवढी बायको आपल्या जवळ आहे आणि याला शिकण्याचं पडलंय. कधी सुधारणार काय माहीत. मला तर गुदगुल्या होतात पोटात. गच्च मिठीत जावं वाटतं. याला काहीच होत नाही काय? एवढी सुंदर बायको मिठीत असताना. माया त्याच्याकडे बघत विचार करत होती. ती व्यवस्थित हात लटका सोडत नाही पाहून त्याने तिला हाक दिली आणि तिच्याकडे पाहिलं आणि गुंतला. गुंतला की तिच्या डोळ्यात, तिच्या काळ्याभोर डोळ्यात. पतंग केव्हाच हवेत झेपावत होता. यांच्या प्रेमाचा पतंग हळूहळू तरंगत होता, सर्व वादळांना पार करून, अवघडलेपणाचा जड वारा बाजूला सारून. प्रेमाच्या हलक्या हवेत पतंग झुलत होता. तो विसावला होता. तेवढ्यात खोकल्याचं नाटक करू लागली सुजा.
Uh oh, control my dear भावड्या अँड वहिनी. इथे बालमन आहे, त्यावर वाईट परिणाम नको. राजबाबू. सुजा खाकरली आणि त्यानं तिला सोडलं. तशी माया लाजून खाली मान घातली. पण जेव्हा हातातली दोरीकडे लक्ष गेलं तसं पटकन तिनं हवेत पाहिलं तर पतंग उडताना पाहून तिच्या आनंदाला पारावार उरला नाही. ती चक्क नाचायला लागली. सगळी मुलं मोठ्यानं हसायला लागली. तशी ती पटकन थांबली आणि सगळं सोडून खाली आली. त्यानंतर सुगडपूजन सर्व आवरलं. मायाने सर्व पाहून घेतलं, त्याची माहिती पण विचारली. मनीषानं सुजा आणि तिला प्रत्येक पदार्थाचे महत्त्व सांगितलं. सर्वांना तिळाचे आणि तिला प्रत्येक पदार्थाचे महत्त्व सांगितले. सर्वांना तिळाचे लाडू आणि तिळगुळ देऊन सर्वांनी सण साजरा केला आणि एकमेकांना शुभेच्छा दिल्या. संध्याकाळी मनीषाच्या अनेक सूचना ऐकून आईबाबांचा आशीर्वाद घेऊन ते दोघं मालेश्वरकडे रवाना झाले. राज, मालेश्वरला काय आहे आणि आज संक्रांतीच्याच दिवशी तिथं का जायचं? माया गाडी रस्त्याला लागली तसं राजला अनेक प्रश्न विचारू लागली. कारण राज हा खूप शांत होता आणि तिच्याशी बोलायचं म्हणजे राजला खूप अवघडल्यासारखं होत होतं. त्यामुळे स्वतः माया विषय काढत होती. मालेश्वर शंकराचे स्वयंभू स्थान आहे. सह्याद्रीच्या रांगांमध्ये हे मंदिर आहे असं म्हणतात. अंगवलीचे सरदार सन 800 मध्ये शिकारीसाठी गेल्यावर एक गोळी लागली आणि तिथे शोध लागला आणि तो दिवस मकर संक्रांतीचा दिवस म्हटला जातो. म्हणून इथे या दिवशी मोठा विवाह सोहळा होत असतो, देवांचा विवाह. राज मालेश्वरची महती सांगत होता आणि माया मन लावून ऐकत होती. व्हॉट? देवांचं लग्न? तिने नवल वाटून प्रश्न केला. हो, देवी गिरिजा हिच्याशी मालेश्वरचा विवाह सोहळा संपन्न होतो. अनेक कानाकोपऱ्यातून भाविक येतात आणि जवळजवळ 2 लाख भाविक असतात. मोठी यात्रा भरते. इथे निसर्गरम्य वातावरण, परिसर आणि शांत थंड वातावरण आहे. इथे आस्तिक आणि नास्तिक लोकही येतात सौंदर्य पाहण्यासाठी. पावसाळा तर नयनरम्य देखावा असतो. मालेश्वर बघावे तर पावसाळ्यात. पावसाळ्यात खूपच निसर्गरम्य परिसर आहे इथला, राज म्हणाला. Wow, sounds interesting. I am eager to visit this place, Maya म्हणाली. दोन्ही बोलत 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 तास दोन तासांनी मालेश्वरला पोहोचले तर दुरूनच खूप सुंदर उत्सव दिसत होता. गर्दीची जाणीव होत होती. रंगीबेरंगी कपड्यांनी वेगवेगळे सौंदर्य प्राप्त झाले होते उत्सवाला. दुतर्फा वेगवेगळ्या दुकानांची यात्रेची शोभा वाढवत होती. जवळ गेले तसे त्याचं सौंदर्य अधिकच खुलून दिसून येत होतं. उंच डोंगरात वसलेलं मंदिर, तिथे डोंगराचे टोक संपत होतं. तिथे एक गुहेत ते मंदिर होतं. त्यांच्या तिन्ही बाजूंनी डोंगराने वेढलं होतं. नजर वर केल्यावर धडकी भरत होती. उंची पाहून त्याच्या शेजारी उंचावरून कोसळणारा मालेश्वर धबधबा, जे याच्या सौंदर्यात आणखीच भर घालत होतं. पाणी जरा कमी असलं तरी ते हुबेहूब शंकराच्या जटेतून प्रवाहित झालेल्या गंगेसारखं दिसत होतं. ते दोघं गाडी पार्क करून निघाले तर माया स्तब्ध झाली. पुढे गेलेला राज ती थांबली म्हणून पुन्हा मागे आला. चल, का थांबलीस? लवकर नाही गेलं तर पुढे जायला उशीर होईल आणि रांग पण खूप मोठी आहे माया. राज, एवढ्या पायऱ्या चढून जायचं? इम्पॉसिबल. माया सरळ कड्यासारख्या पायऱ्या पाहून जागेवरच थांबली. माया, एकदा चालू लागले की आजूबाजूच्या पाहण्यात कळणार नाही आपल्याला कधी वर पोहोचले ते. चल बर पटकन, चॅम्पियन असं हार नाही मानत. काय धावपटू. राज तिला धीर देऊन बोलला.